गुड मॉर्निंग मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? कसं चाललंय? दिवाळीची तयारी कशी चालली आहे? तुम्हाला पण दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला ही दिवाळी खूप आनंदाची जावो आणि आरोग्यमय जावो. विषय कसा आहे आता की काय झालं आहे, तो फाउंटन आहे ना, त्यात सारखा कचरा पडतो आहे. त्याच्यामुळे आता हा कुठचा अटॅचमेंट लावून जरा चेक करायचा आहे की त्याची हाईट वाढते का. ह्या अटॅचमेंट त्याच्या आहेत ऑलरेडी, तर बघूया. आज केला आहे मस्त दही आणि लाव. असं लाईटमुळे एवढा रेड रेड दिसतोय भात. आज सगळ्या भाज्या शिल्लक होत्या, तर थोड्या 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 भातात घातल्या आणि एकच भात बनवला. रात्री बघू काहीतरी करेन, भाजी करावी लागेल, आमटी आहे, भात करावा लागेल किंवा मग चपातीच करण्याने मोकळा होईल. चपाती भाजी बघू. आता तरी आईला जेवायला वाढलं आहे आणि मी निवांत बसलो. आता बघणार आहे मॅच. स्टार्ट तर खूप खराब झालेली आहेच, पाऊस लागतोय, बघू पुढे काय होतंय ते. वाटलेलं जरा इंटरेस्टिंग मॅच होईल, पण काय मूड घालवला मॅच बघायचं मग अशी. नंतर पाऊस बरं चांगली झाली, नोटिफिकेशनला चांगला स्कोअर दिसला तर बघायची, नाही तर सोडून द्यायचे. हलके में ले लेंगे, जास्त अपेक्षा नाहीच आहेत, कारण प्रत्येक खेळात आजकाल राजकारणच चालू आहे. सो रिअल टॅलेंट पडलं आहे बाजूला आणि बाकीच्याच गोष्टी चालू आहेत, त्याच्यामुळे एवढा काय रस नाही आहे त्याच्यात. हे माझ्या बाबांची गाडी आणि अजून आहे तशीच आहे. 1992 मॉडेल आहे आणि अजूनही चालू आहे. तर आता थोडे दिवस हीच गाडी वापरायचा विचार करतो आहे, म्हणजे गाडीही चालू राहील आणि सगळंच. चला दाखवतो. हे बघा, अजूनही आवाज आणि तो तोच आहे, परफेक्ट RX 100. आता आपल्याला जायचं आहे बाजारात दही आणि ताक घेण्यासाठी. चला जाऊया. ए वसुली बाई, सगळीकडे कंदील कंदील कंदील.
एवढी गरमी आहे ना वातावरणात, काय करावंसं पण वाटत नाही आहे. ही अवस्था आहे आता सध्या. तरीसुद्धा बघूया, तो भाग आता आहे, जरा साफ करून घेऊया. आता जरा इकडे हात घालूया, पर्याय नाही, कारण हे आता काय बोलू आता याचं, काहीतरी उपाय करतो याला. वेट, आता या बाजू साफसफाई करायला घेतो, कारण इथे ना असे कडक कडक झाले, ते उपटून निघत नाही. मग पहिलं काय केलं, मोठी मोठी जे आहेत ना ते सगळे पहिले साफ करून घेतले, काढून घेतले, आणि मग छोटे आहेत ना ते खोऱ्याने ओढून एका साईडला गेले, जेणेकरून तो भाग व्यवस्थित क्लिअर होईल. आणि जे छोटं छोटं रान होतं ना त्याची भर केली, बांध केला तिकडे. आणि बघा समोर मोठं रान वाढलं आहे आणि खूप गच्च झालं आहे, ते पण आता साफ करून घ्यायचं आहे. हे बघा, आता इथलं झालं की पलीकडचं घेऊया. हे बघा, इकडचं पण साफ करून घ्यायचं आहे. ह्याच्यात काय झालं आहे माहिती आहे, अर्धं रान आहे, अर्धी झाडं आहेत फुलांची. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याच्यात एक गवती चहाचं पण झाड आहे आणि एक पिवळसर फूल फुलतं त्याचंही झाड आहे आतमध्ये. मग ते मॉर्निंग टाईपला खूप छान बहरतं. त्याच्यात पण रान आलं आहे, ते आता थोडं थोडं हळूहळू हळूहळू वेळ काढून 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 करावं लागतं आहे. त्याच्यामुळे हे आता वेळ काढू काम जाणार आहे. आता अंधार पडायला लागला आहे, जोपर्यंत दिसतंय तोपर्यंत साफ करून घेणार, त्याच्यानंतर पुढचं पुढे बघू, नाहीतर मग उद्या करून घेणार. हे बघा, अंधार पडायला सुरुवात झाली. हे बघा, सगळं शॅम्पू म्हणजे पावडर घातली आणि धुवायला घेतलं आहे सगळं. उद्या आहे दिवाळी. आता आलो कामं आटपून आणि हे धुवायला घेतलं. कधी होतंय काय माहिती. वाजलेच आता 8:30, 8:45 झालेत. आतलं सगळं धुवून झालं आहे, आता बाहेरचं घासायला घेतलं. ह्या फरशा बघा जुन्या अशा झालेल्या पूर्ण पावसात, आणि ह्या आता घासल्यात. आणि वरचा टॉप घासला आहे व्यवस्थित प्रॉपर केला आहे. इकडनं पण तसंच घासून घेतलं आहे. आता ह्या थोड्या फरशा राहिल्यात, आता घासून घेतो.
हे बघा, सगळं अगदी क्लीन स्वच्छ धुवून झालं आहे, प्रॉपर सगळं धुवून घेतलं आहे. असं वाटत होतं की ह्यावर्षी महाराजांचा किल्ला होणार नाही माझ्याकडनं बनवायला, पण नंतर डोक्यात एक आयडिया आली, आपल्याकडे तर स्ट्रक्चर ऑलरेडी तयार आहे, मग का नाही होऊ शकत महाराजांचा किल्ला तयार? निदान आसन तरी मी बनवू शकतो एका रात्रीमध्ये. तर आज रात्री छत्रपती शिवाजी महाराजांचा इथे हा छोटासा किल्ला बनवणार आहे. कसं काय ते अजून पण डोक्यात नाही आहे, पण बनवणार आहे एवढं नक्की आहे. काय म्हणतात ना, ती इच्छा असली की मार्ग दिसतो. मला ह्या वर्षी ना किल्ला बनवायला जमणार नव्हता, पण मी हे असं स्ट्रक्चर बनवलेलं होतं ते कारंजनसाठी. बघितलं असेल तुम्ही मागच्या व्लॉगमध्ये तर बघा. आता हे बघा, याच्यावरच मग मी आता दगड रचले आणि त्याच्यावर आता एक ग्रॅनाईटचा तुकडा ठेवला आहे. आता तिथे महाराजांची मूर्ती ठेवेन आणि साईडला मावळे व्यवस्थित लावून घेईन. हे बघा, म्हणजे काय म्हणतात ना, इच्छा असेल की मार्ग दिसतो. मला हे सुचलं आता. सो आता बनवणार किल्ला, साईडने मावळे बसवणार. आता लाईटिंग वगैरे आताच करणार आहे रात्री, सगळं आवरून झालं की. फक्त आता काय, हे जरा सुकायची वाट बघतोय, कारण सगळं ओलं ओलं पायाने सगळीकडेच लागतंय. फायनली नाही नाही म्हणताना आपला दिवाळीचा किल्ला पूर्ण झालेला आहे. मला प्लॅस्टर ऑफ पॅरिस यूज करायचं नव्हतं, पण गेल्या वर्षीचे काही मॉडेल होते इथे शिल्लक, म्हटलं तेच यूज करूया, कारण इतक्या शॉर्ट टाईममध्ये नाही वापरता आले असते अदर काही. हे बघा, तोरणसुद्धा आहे जे सोलरवरच आहे, कुठच्याही इलेक्ट्रिसिटीचा वापर केलेला नाही आहे. हे बघा, मावळे, इथे दरवाजा आहे. आता फक्त सकाळी महाराजांची मूर्ती आणि दिवा एवढं झालं की पूर्ण झालं. आता वाजले जवळपास रात्रीचे 3, म्हणजे 2:56 झालेत आणि हे असं स्ट्रक्चर तयार झालेलं आहे. उद्या थोडेसे चेंजेस करायचे आहेत, पण आता उद्याचा पहिला दिवा लागणं महत्त्वाचं होतं, सो ते पूर्ण करून घेतलं, कारण शक्य नव्हतं म्हणजे पूर्ण दुर्ग बांधणं म्हणजे प्रॉपरली. पण माझ्याकडे हे स्ट्रक्चर तयार होतं, म्हणजे हे बघा, जसं किल्ल्याला असतं त्याच टाईपमध्ये बांधलेलं होतं, म्हणून मग त्याच्याच रिलेटेड हे असं तयार केलं.
काय म्हणतात ना, त्यांची इच्छा शेवटी पूर्ण झाली. चला, आणि मलाही खंत होती की ह्या वर्षी मी दुर्ग बांधू शकत नाही आहे, पण त्यांनी आपली सेवा करून घेतली, आपण त्यांची सेवा केली, बस एवढंच मनाला समाधान आहे. चला आता भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये पूर्ण व्हिडिओसहित. आता तात्पुरता असा दुर्ग आहे. आज सगळा हा परिसर क्लिअर केलेला आहे, म्हणजे छान स्वच्छ केला आहे. काल त्याला थोडंसं असं म्हणजे साबणाचं पाणी लावून ठेवलेलं शॅम्पूचं, आणि आज वॉश केले तर आता फरशा छान क्लिअर झाल्यात, कारण पूर्ण पावसाळा जवळपास मेच्या 10 तारीखपासून पाऊस चालू होता ते आत्तापर्यंत, अगदी 2-3 दिवस अगोदरपर्यंत ते सगळं शेवाळ होतं आणि आता हे सगळं क्लिअर झालेलं आहे. आणि समोर बनवलं आहे आपण छोटासा का असेना दुर्ग, दिवाळी निमित्त दुर्ग बांधणी. हे बघा.